म्हणजे काव्या तर आमची माता आहे बाबा.
बरं, खऱ्या आयुष्यात कोण आहे काळजाचा तुकडा?
<laughs> No, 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 no. <laughs>
नखरे, अ, उगाच फेक नखरे घेऊन फिरणारी नयना आहे.
ओके.
तिचे पर्सनल आयुष्यात काही नखरे नाही आहे, पण ती जेव्हा तयार वयार होते तेव्हा खूप नखरे करते.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. काव्यांजली या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांचाच लाडका विश्वजीत म्हणजेच piyush ranade माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, मज्जाचा हा सेगमेंट आहे मज्जा पोलखोल, जो आता आपण करणार आहोत. सो रेडी आहेस तू?
या, शुअर शुअर. काय करायचं काय?
बरं, मी एक एक तुला कार्ड्स दाखवणार आहे आणि ते कार्ड्समध्ये सेटवर तसं कोण आहे ते तुला सांगायचं आहे.
ओके ओके ओके.
ओके. सो फर्स्ट आहे चिडका बिब्बा.
चिडका बिब्बा. अ, नाही, कोणी नाही.
कोणीच नाही तरी हलकंसं पण.
कोणी एवढं नाही. नाही नाही, कोणीच नाही इतकं.
ओके,
सगळे सगळे फारच कूल, शांत आहेत, गोड आहेत, शांतपणे काम करतात, कोणीच नाही.
गोड आहे. ओके, सो नेक्स्ट आहे खादाड.
खादाड मी. मी खूप खादाड आहे, मी खूप फूडी आहे, सो खादाड मी.
ओके, नेक्स्ट आहे काळजाचा तुकडा.
हम्म, काळजाचा तुकडा. अ, प्राप्ती.
हो, बरं, खऱ्या आयुष्यात कोण आहे काळजाचा तुकडा?
तुम्हाला माहिती आहे.
<laughs> तरी ते तुझ्याकडून ऐकायला मला अगदीच आवडेल.
Of course Suruchi.
Okay, so next आहे लेट करंट.
आदिश.
उशिरा जोक कळतात की कसं लेट?
अच्छा, late current.
Yes.
Late current पण नाही, लेट करंट पण असं कोणी नाही आहे, कळतं सगळ्यांना I think. नाही, कोणी नाही आहे, सगळे स्मार्ट आहेत आमच्या सेटवर, <laughs> सगळ्यांना सगळं कळतं.
ओके, नया है वह.
म्हणजे आता काय
म्हणजे तो नवीन आहे असं की त्याला लवकर अशा गोष्टी नाही कळत.
नाही, तेच मी म्हटलं की असं कोणीच नाही आहे, नोबडी.
नुसते फंबल हे असायला हवं.
सीनमध्ये पूजाताई.
या. <laughs> ओके, अरे नेक्स्ट आहे आळशी.
This goes to goes to Adish.
खूप आळ.
खूप नाही, पण आहे आळशी.
ओके, सेटवर आला मोठा शहाणा कोणाला देशील?
आला मोठा शहाणा. <laughs> आम्ही सगळेच खूप शहाणे आहोत. <laughs> In a good way, in a good way मी सांगितलं की आम्ही सगळेच आले मोठे शहाणे.
म्हणजे सगळ्यांना. ओके.
<laughs>
मस्तीखोर कोण आहे?
प्राप्ती, पूजाताई.
ओके.
या.
आळशी झालं ना? सतत नखरे कोणाचे असतात सेटवर?
नाही, अ, सतत नखरे कोणाचेच नसतात. कोणी असं खूप नखरेबाज किंवा असं कोणीच नाही आहे. सगळे खूप सपोर्टिव्ह आहे आणि नाही, असं नखरे खूप नसतात. पण नखरे अ, उगाच फेक नखरे घेऊन फिरणारी नयना आहे.
ओके.
तिचे पर्सनल आयुष्यात काही नखरे नाही आहे, पण ती जेव्हा तयार वयार होते तेव्हा खूप नखरे करते, कारण तिला माहिती की ती खूप ती खूप छान दिसते, which is a good thing.
बरं, काव्याला यातून अ, एखादं कोणतं जर डेडिकेट करायचं असेल तर कोणतं करशील?
काव्या देवी आहे बाबा. काव्या म्हणजे साधारण हे जे काही आहे त्याचं सगळं उलटं तू जर काही आणलं सगळं छान छान तर ती काव्या आहे. म्हणजे काव्या तर आमची माता आहे बाबा.
Okay.
म्हणजे काही नाही, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी, टाईम टू टाईम काम, very particular about her work, very particular about her things. आणि प- असं अजिबात नाही आहे की नाही, काहीच नाही ना तर काही तिचे काही नखरे आहेत, ना तर काही टाईमचा प्रॉब्लेम आहे, नाहीतर काही लेट लतीफ आहे, स्मार्ट आहे. सो ह्यातलं काहीच नाही आहे. काव्या काव्या एकदम सर्व गुण संपन्न. <laughs>
Yes. Thank you so much. तुला कसं वाटलं?
छान आहे हा सेगमेंट, मला आवडला. परत एकदा करायला आवडेल कधीतरी काही वेगळं. <laughs>
Yes. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.